खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ दाखवण्यात येणाऱ्या डिजिटल चित्रफितीला पाहण्यासाठी नागरिकांचा प्रतिसाद मिळेना. विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या प्रचारार्थ माढा लोकसभा मतदारसंघातील फलटण शहरात चित्रफितीद्वारे प्रचार करण्यात येत आहे. यामध्ये विद्यमान खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी व केंद्र सरकारच्या माध्यमातून माढा लोकसभा मतदारसंघात कोणकोणती कामे केली आहेत हे दाखवण्यात येत आहे. परंतु या डिजिटल चित्रफितीला पाहण्यासाठी नागरिकांचा प्रतिसाद मिळत नसल्याचे फलटण शहरात पाहायला मिळत आहे. यामुळे भाजपने डिजिटल चित्रफितीला केलेला खर्च वाया जात नाही ना, अशी चर्चा नागरिकांमध्ये रंगली आहे.
एक मतलब। एक मतलब।